हॅलो. हॅलो.
हा हा ताई, म्हणलं फोन अनुभव शेअर करायचा होता, पण उशीर झाला ना.
हां, बोला ना. छोटा आहे का मोठा आहे?
अनुभव जरा मोठाच येईल.
हां, सांगा, सांगा. काही हरकत नाही.
म्हणलं मी आम्ही आता अक्कलकोटला गेलतो दहा पंधरा दिवसापूर्वी. बरेच दिवस झालं जायचं होतं. तर दोघी तिघी मैत्रिणी गेलोत ना.
हं, हं. हां, हां.
अक्कलकोटचं दर्शन घेतलं आणि नंतर आम्ही काय झालं गाणगापूरला निघालो.
हं, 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 हं.
तर आम्हाला तिथं अचानक एक
हां, हां, हां. हां.
म्हणजे एक वयस्कर माणूस आणि त्यांच्या दोन मुली आम्हाला त्या भेटल्या.
अच्छा. हां, हां. अच्छा. हां, हां.
आणि माझ्या मैत्रिणी जावा त्यांना बोलायला मला राग यायला लागला त्यांचा की ह्या का बोलायला लागल्या.
हां, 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 हां.
आणि मला काय वाटलं ना आपण आपलं जाऊ, ह्यांना कशाला असं, म्हणजे माझ्या मनात एक तिरस्काराची भावना निर्माण झाली.
हं. अच्छा, अच्छा, अच्छा.
पण आणि नंतर आम्ही सोबत गेलोत ना,
हं. हं, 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 हं.
एवढे ताई ते छान स्वभावानी एवढे मी काही सांग सांगू शकत नाही.
हो. <chuckles>
म्हणजे इतके ते काका तर ना इतके आध्यात्मिक, त्यांच्या मुली एक अं, पांडुरंगाची भक्त, एक दत्तांची भक्त, आमच्यासारखंच.
हां, हां.
एवढा जीव लावला त्यांनी, एवढं समजावून सांगितलं.
हं. हां, हां.
मी म्हणलं स्वामी मी ह्यांचा किती तिरस्कार करीत होते आणि त्यांनी आम्हाला एवढं सांभाळून घेतलं हम्म, ताई की विचारताच नाही.
<chuckles> हां.
माझी बॅग पर्स मला चालणं होत नव्हतं ना थोडं, एवढं ताई पुन्हा पाणी आणून देणं, पुन्हा त्यांनी फराळीचं वाण, पुन्हा आम्ही अं, ह्याला पंढरपूरला पण गेलो ना दर्शनाला, त्यांनी नेलं तिथं पण ताई एवढं त्यांनी चांगलं सांगितलं की एखादे वडील बी सांगणार नाही.
हो. हां, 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 हां. हां, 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 हां. हो.
माझ्या आयुष्यात पहिल्यांदा मला ते भेटले.
अरे वाह! <chuckles> बघ.
आणि म्हणजे इतका मी चांगला संकल्प केला की एवढं म्हणलं स्वामी तुम्ही खरंच आहेत, म्हणजे तुमच्या रूपात कुणी ना कुणी चांगलं योग्य मार्गदर्शन भेटलं.
हं. हं. हो. खरं आहे, खरं आहे.
एवढं एवढं ताई छान दर्शन झालं. बऱ्याच दिवसाची इच्छा होती जायची, अडचणीमुळे जाताच येत नव्हतं.
हां, हां, हां. हां, हां, हां.
काही ना काही येईन, पण निर्णय घेतला आणि ते भेटले आम्हाला.
अरे वाह!
म्हणजे त्यांचे म्हणजे ताई शब्दात वर्णन करू शकत नाही, इतके चांगले होते हो.
हो.
खरंच ना.
किती छान, किती छान.
म्हणजे हम्म. आणि दुसरा एक अनुभव म्हणजे अं, स्वामी मला अं, आम्ही आलोच ना ताई देवाहून, आणि मी माझ्या बहिणीला सांगत होते आम्हाला ते असे भेटले तसे भेटले.
हं. हां, हां, हां.
आणि आमच्या चक घरामध्ये अं, पाऊस पडत होता ना त्या पिरियडमध्ये, आता ह्या पंधरा दिवसापूर्वी, तर आमच्या घरामध्ये अं, फरशीवर अशी स्वामीची मूर्ती तयार झाली ताई.
हां, हां, हां. हां, हां. हं. हां. अच्छ ओह! अरे वाह!
हो ताई, माझ्याकडे फोटो पण आहे. मी माझ्या बहिणीला मनातून सांगत होते की मला स्वामीने असं दर्शन दिलं, मला इतके छान लोक भेटले.
पाठवा, पाठवा ताई. हां.
मी स्तुती करत होते, इतकं मनातून सांगत होते, पायऱ्यावर बसले आणि बहिणीला सांगत होते, तर ताई चक्क असं स्वामीने मला दर्शन दिलं.
हां, हां. अरे वाह!
आणि मी लगेच ते फोटो काढला आणि माझ्या बहिणीला पाठवला.
हां, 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 हां.
ती म्हणली बघ, मनातून हे केल्यावर स्वामी आहेत.
हो, ख- ते तर आहे.
आ- आणि ता- ताई आम्ही इथून गेलोत ना, आम्ही इथून गेलोत लगेच आम्हाला बस लागली, इतका पाऊस येत होता.
हं.
अं, बसून उतरतच नाही, लगेच अक्कलकोटमध्ये बस स्टँडवर लगेच रिक्षा बरं का ताई.
हं. हां, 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 हां.
अं, रिक्षा झाला की लगेच एक बाई येते नाही का, निवासगृह आपल्या राहण्यासाठी मुक्कामाला गेलो बुधवारी संध्याकाळी.
हां, हां, हां.
लगेच एक बाई तिथं अशी छत्री घेऊनच दारात उभी आमच्या, म्हणजे रिक्षापाशी, चला चला तुम्हाला रूम आहे म्हणे.
अय्या!
आम्ही गेलो, रूम बुक केली ताई.
हां.
रूम बुक करून अं, पुन्हा दर्शनाला गेलो संध्याकाळच्या. आणि गुरुवारी सकाळी आरती असते ना, मग ते आम्ही आरती घेण्यासाठी पहाटच उठलो.
हं, हं, हं. हो, हो, हो. हां, हां.
एवढे छान ताई दर्शन झाले स्वामीचे, इतकं छान वाटलं की सांगूच शकत नाही.
हां, हां. अरे वाह!
इतका छान अनुभव आला ताई.
<chuckles> अरे वाह!
खूप.
किती छान. मस्त, मस्त.
हम्म बघा. हम्म. त्यासाठीच मी तुम्हाला दोन दिवस झालं फोन करीत होते.
खूप छान ताई. अहो, हे काय ट्रेनिंगमुळे अशी थकून येते ना ताई.
आता तर सुट्ट्या असतील ना, आता शाळा भरतील सोळा जूनला.
ताई शाळा तर सुरू झाल्यात आमच्या म्हणजे शिक्षकांसाठी.
हा हा हा.
पण मला ट्रेनिंग पण लागलेलं आहे.
हा ताई, मी पण एक ट्रेनिंग शिक्षिका आता नाही का हो, निघलं ते सहा महिन्यासाठी.
हां. हां, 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 हां.
तसं म्हणजे आता घेतलेलं आहे ना, ते नाही का अं, मुख्यमंत्री काय म्हण लाडका भाऊ.
हां, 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 हां. हां, हां, हां. अच्छा.
हा त्याच्यातून घेतलेलं आहे. मग स्वामी कृपेने झालं म्हणायचं ते पण.
हो, खरं आहे. <chuckles>
माझं एम ए बी एड आहे.
अरे बापरे! मग तुम्ही कुठल्या जॉबला?
हो, एम ए. जॉबला ती का इथंच मग हे घरगुती तर काम, आध्यात्मिक क्षेत्र थोड्या थोड्या मार्कावून गेले, काय करता.
अरे वाह! नाही होईल ताई, ते पण होईल. स्वामी आहेत.
हम्म. स्वामी आहेत, खरंच आहेत मॅडम. मला खूप वेळेस त्यांनी दर्शन दिले, खूप वेळेस.
हं. हां, सगळं छान होणार ताई.
कर
<chuckles>
त्याच्यामुळेच म्हणलं ताईला एकदा अनुभव शेअर करावा.
हां, हां, हां. नाही बरं झालं शेअर केलं.
खूप खूप छान अनुभव आला हा.
मी शेअर करते हां ताई.
हम्म.
खूप छान आहे, खूप छान अनुभव आहे. मी शेअर करते हां ताई.
हो ना मग. हा हा, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ ताई.